उडान कोचिंग इन्स्टिट्यूट दिग्रस. वर्ग पाचवी ते वर्ग दहावीच्या विद्यार्थ्यांना प्रवेश देणे सुरू. वर्ग पाचवी कोचिंग बॅच मोफत. वर्ग दहावीच्या बॅच 20 जून पासून सुरू. वर्ग आठवी व नववीच्या बॅच 27 जून पासून. वर्ग 5, 6, 7च्या बॅच 2 जुलै पासून. आजच आपला प्रवेश निश्चित करा. उडान कोचिंग इन्स्टिट्यूट, सिमला हाईट्स, नवीन बसस्थानक रोड, दिग्रस. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. दिग्रसच्या कच्ची चौकातील कापड दुकानात चोरी. 45,000चे कापड चोरट्यांनी केले लंपास. दिग्रस येथील मुख्य बाजारपेठ म्हणून ओळखल्या जाणाऱ्या कच्ची चौकातील कापडाच्या दुकानाचे शटरचे कुलूप तोडून 45,000 रुपयाचे कापड चोरून नेल्याची घटना घडली. याबाबत पोलीस स्टेशन दिग्रसला तक्रार करण्यात आली आहे. साबीर फिरोज सायानी यांचे दिग्रस येथील कच्ची चौकामध्ये संजर मेन्सवेअर हे कापडाचे दुकान आहे. या दुकानामध्ये 25 जूनच्या मध्यरात्रीनंतर चोरट्याने शटरचे कुलूप तोडून दुकानातील 45,000 रुपये किमतीचे कापड चोरून नेले. याबाबत साबीर सायानी यांनी दिग्रस पोलीस स्टेशनला तक्रार दाखल केली आहे.